शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराकरता पात्र क्रीडा प्रकारांच्या यादीतून यापूर्वी वगळलेल्या सात क्रीडा प्रकारांचा पुन्हा समावेश करण्याचे निर्देश महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत दिले. Golf, power lifting, body building, carrom, billiards तसंच स्नूकर, यॉटिंग आणि इक्वेस्टेरियन या सात क्रीडा प्रकारांचा यात समावेश आहे. या खेळांच्या संघटनांनी या खेळांचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारासाठी पात्र क्रीडा प्रकारांमध्ये समावेश करण्याबाबत पत्रव्यवहार केला होता. त्यानुसार पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली. जिम्नॅस्टिकमधील उपप्रकार असलेल्या एरोबिक्स आणि एक्रोबॅटिक्स या क्रीडा प्रकारांचा सुद्धा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांच्या यादीत नव्यानं समावेश करावा, असेही निर्देश पवार यांनी दिले. दोन हजार बावीस तेवीसच्या पुरस्कारांसाठी या पुन्हा आणि नव्यानं समावेश केलेल्या क्रीडा प्रकारांमधले अर्ज ऑनलाईन पद्धतीनं तातडीनं मागवून तेही विचारात घ्यावेत, अशी सूचनाही त्यांनी केली.